पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. SN Educare International School, Khadakwadi, तालुका पारनेर अंतर्गत SN proactive abacus उपक्रम राबवला जातो. पारनेर तालुक्यातील खडकवाडी या ठिकाणी शाळेमध्ये अबॅकस शिकवलं जातं. अबॅकस क्लासचे विद्यार्थी पुणे या ठिकाणी झालेल्या रिजनल कॉम्पिटिशनमध्ये सहभागी झाले. यात 22 विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवलंय. यातील तनिष्का अमोल जाधव इयत्ता 6वी, ईश्वरी दिगंबर सुडके इयत्ता UKG, Soham Sopan Khodade इयत्ता 4थी या विद्यार्थ्यांनी द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ क्रमांक मिळवला. या विद्यार्थ्यांची निवड नॅशनल कॉम्पिटिशन कोल्हापूरसाठी झाली. या स्पर्धेत संपूर्ण भारत देशातून स्पर्धक सहभागी झाले. नॅशनल कॉम्पिटिशनमध्ये विद्यार्थ्यांनी चांगली कामगिरी केली. या सर्वच विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा शाळेच्या वतीनं आयोजित केला गेला. शाळेचे अध्यक्ष नितीन विठ्ठल ढोकळे, प्राचार्य शुभांगी नितीन ढोकळे यांच्या हस्ते विद्यार्थी आणि पालकांचा सत्कार केला गेला. तर कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून अमोल जाधव, दिगंबर सुडके, अमोल गागरे, पंकज गागरे, अमोल जाधव, चेतन गागरे, योगेश शिंदे, संपत दरेकर, महेंद्र काशीद यांची उपस्थिती होती.
जेव्हा मी ॲबॅकस क्लासला यायला लागली तेव्हा मला हे शिकणे खूप अवघड वाटत होते. मला खूप मोठा प्रश्न पडला की होता की मला हे सर्व जमेल का? त्यानंतर टीचर्सने आम्हाला सर्वांना ॲबॅकस म्हणजे काय त्याबद्दल सर्व माहिती दिली. त्यानंतर टीचर्सने आम्हाला सांगितले की 100 उदाहरणं तुम्हाला सोडवता येतील. तेव्हा मला हे ऐकून खूपच आश्चर्य वाटले. जेव्हा टीचर्सने शिकवायला सुरुवात केली तेव्हा मला हे शिकणे खूप अवघड वाटले. नंतर टीचर्सने आम्हाला सांगितले की 100 उदाहरणं तुम्हाला सोडवता येतील. पण जेव्हा आम्ही टायमिंग लावून पेपर सॉल्व करायचो तेव्हा मला 1 तास 40 मिनिटे, 50 मिनिटे असा वेळ लागायचा. नंतर पेपरला टायमिंग लावून पेपर सॉल्व करताना मला खूप इंटरेस्ट निर्माण झाला. मला सर्व विद्यार्थ्यांना आवर्जून सांगावेसे वाटते की आपण ज्या स्पर्धे परीक्षेसाठी तयारी करतो, मंथन scholarship.
SN Educare International School अंतर्गत केला जाणारा उपक्रम म्हणजेच SN proactive abacus classes. या क्लासेसमध्ये आम्ही ॲबॅकसचे प्रशिक्षण मुलांना देतो. ॲबॅकसमध्ये टोटल 8 लेव्हल असतात. लेव्हल नुसार मुलांना, विद्यार्थ्यांना शिकवले जाते. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फॉर्म्युले असतात. फॉर्म्युलानुसार मुलं बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, वर्गमूळ, घनमूळ, घन, त्याचप्रमाणे इतर गणितातील क्रिया असतात त्या सोडवतात. ॲबॅकस हा एक ब्रेन डेव्हलपमेंट प्रोग्राम आहे. यामध्ये मेंदूच्या दोनही भागांचा विकास होतो, उजवा मेंदू आणि डावा मेंदू. यामध्ये ज्यावेळी मुलं प्रॅक्टिस करतात तर त्यावेळी स्पीड रीडिंग, स्पीड रायटिंग, त्याचप्रमाणे कॉन्सन्ट्रेशन, फोटोग्राफिक मेमरी अशा विविध प्रकारच्या गुणांचा देखील सराव होतो. पुणे या ठिकाणी रिजनल लेवल कॉम्पिटिशन झाली होती ॲबॅकसची. या स्पर्धेमध्ये टोटल SN proactive abacus क्लासच्या 22 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यामध्ये त्यातील 3 विद्यार्थ्यांची निवड नॅशनल कॉम्पिटिशन कोल्हापूर या ठिकाणी झालेली. त्या तीनही विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आज आपण SN Educare International School Khadakwadi या ठिकाणी पार पाडत आहोत. या तीनही विद्यार्थ्यांचं शाळेच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन.
कैलासवासी विठ्ठलराव नारायण ढोकळे फाउंडेशन खडकवाडी संस्थेचे SN Educare international school या शाळेची स्थापना सन 2017मध्ये झाली. खरं तर 2017पासून तर 2025पर्यंत विद्यार्थी संख्या जी आहे तर ती सातत्याने चढत्या क्रमाने आहे. याचं कारण असं आहे की शाळेमध्ये राबवले जाणारे वेगवेगळे उपक्रम. या शाळेमध्ये भाषण क्लास असतील, डान्स क्लास असतील, संगीताचे क्लास असतील आणि त्याबरोबर नव्याने ग्रामीण भागामध्ये सुरू केलेला उपक्रम म्हणजे ॲबॅकस. खरं तर परिसराला ॲबॅकसची ओळख ही SN Educare international स्कूलने करून दिली. विद्यार्थ्यांचा बौद्धिक विकास व्हावा यासाठी शाळेमध्ये मोठ्या प्रमाणावर हा उपक्रम राबवला जातो. शाळेमध्ये 51 विद्यार्थी जे आहेत तर ते या ॲबॅकसच्या उपक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. प्रत्येक बॅचमध्ये या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या जी आहे ती वाढत आहे. आणि आम्ही एक अनुभव असा घेतला की या ॲबॅकसच्या माध्यमातून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासामध्ये, विद्यार्थ्यांच्या बुद्धीच्या विकासामध्ये त्या ठिकाणी मोठा बदल हा झालेला आहे. आणि याचा जो फायदा आहे तो विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा असतील किंवा त्यांचे वाढलेले मार्क असतील तर यामध्ये या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा झालेला आहे. आणि या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये यापुढेही मोठ्या प्रमाणावर आपण हा जो काही उपक्रम आहे अबॅकसचा तर तो आपण सातत्याने राबवतोय आणि राबवणार आहोत.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सोहम एंटरप्राइजेसचे सोपान शेठ खोडदे होते. कार्यक्रमासाठी महिलांची देखील उपस्थिती होती. शाळेतील विद्यार्थी अतिशय हुशार असून विद्यार्थ्यांनी 6 मिनिटाच्या आतमध्ये 100 प्रश्न सोडवले, ही यामधील उल्लेखनीय गोष्ट आहे. या परीक्षेमधून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होतो, विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता वाढते. यातील अनेक विद्यार्थी चांगल्या पदावर जातील अशी ग्वाही शाळेचे अध्यक्ष नितीन ढोकळे यांनी दिली. या कार्यक्रमासाठी महिला, पालक, शिक्षक, शिक्षिका यांची देखील हजेरी होती. Ramzan Shaikh, C news Marathi, Parner.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Fatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.